ही गोष्ट आहे एका जुन्या उद्ध्वस्त वाड्याची, जिथे कोणीच राहत नाही. कारण लोक म्हणतात, तिथे आजही ती येते. तो वाडा अंधारात हरवलेला असायचा, पण रात्री मात्र त्या झाडांवर कुणीतरी पावले टाकल्याचा आवाज यायचा, एका गूढ सावलीसारखी. का रात्री गावाचा एक तरुण सत्य जाणण्यासाठी वाड्यात गेला. त्याने वाड्यातल्या प्रत्येक कोप्यात पाहिलं, पण काहीच सापडलं नाही, जोपर्यंत दरवाजा जोरात आपटला नाही. आणि मग त्याच्या मागे कोणीतरी उभं होतं. तो ओरडायला जातो, पण त्याचा आवाजच निघत नाही. वाड्याचं रहस्य आजही कोणालाच कळलं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ती अजूनही तिथेच आहे. तुमच्याही गावात असा एखादा वाडा आहे का? कॉमेंट करा.